नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती तंत्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर बघा, आता आपण जे काय हरभरा, सोयाबीन आहे, तूर आहे, तर ह्याच्यामध्ये जे काय फुलधारणाची अवस्था असते, तर या फुलधारणाच्या अवस्थेमध्ये आपण बघितलं असेल बऱ्याच वेळेस काय होते की जे काय तुरीचं पीक आहे समजा, तर त्या तुरीच्या पिकाचे जे काय पहिला जो भारा असतो तर तो जर टिकला किंवा तो जर चांगल्या प्रकारे आपल्याला सापडला तर निश्चितच याचा फायदा आपल्या उत्पादनामध्ये होत असतो आणि आपण बघितलेलं आहे. आणि जर पहिला भार हुकला की मग नंतर काय होते की जे काय तुरीचं फुलं कुठं वाद्या कुठं शेंगा निबर झाल्या असा प्रकार होतो. त्याच्यामुळं आपल्याला जर एकदाच जर फुलं सगळं पूर्ण जर सापडले समजा किंवा एकदाच वाद्यामध्ये कन्वर्ट झाले तर याचा आपल्याला जे उत्पादनामध्ये निश्चितच फायदा होईल. आणि त्यासाठी तुम्हाला मी काय अशी जबरदस्त फवारणी सांगणार आहे. त्याच्यामध्ये बघा, आता वॅक्साना कंपनीचं हे चेरी प्लस बघा, तर हे चेरी जे चेरी प्लस जे औषध आहे तर हे आपल्याला काय करायचं आहे, जे काय तुमची फुलाचा समजा बहार आहे तर दहा टक्के असा प्लॉटवर दिसला बहार समजा पाच ते दहा टक्के की या चेरी प्लसची आपल्याला काय करायची, फवारणी करायची. आणि ह्याची जर फवारणी केली तर काय होईल, जे काही फुलधारणा आहे ही पूर्ण एकदाच फुलधारणा होईल आणि जे काही मग त्याच्यातून घाटी म्हणा किंवा वादी आहे तर ते वादी लवकरात लवकर त्याचं रूपांतर होते. तर त्याच्यासाठी आपल्याला चेरी प्लस काय करायचे, जे काय आपण इतर औषध वापरतो जसं की आळीचं बुरशीनाशक आहे त्याच्यासोबत ते औषध घ्यायचं आहे. आणि ह्याचं जे दहा लिटरला प्रतिपंपाला जे प्रमाण आहे हे काय करायचं, दहा एम एल वापरायचं आपल्याला. तर अशी जर फवारणी जर आपण केली समजा हरभऱ्याला, आता हरभऱ्याचा सीझन आहे बघा, तर याचा निश्चितच आपल्याला फायदा होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये भर पडेल. तर